गणेशोत्सवात डीजेचा वापर मोठ्या प्रमाणात केला जात असतो. याचा त्रास होत असल्याने डीजे बंदी करण्याची मागणी सोलापूरमध्ये करण्यात येत होते. यासाठी नागरिकांनी सह्यांची मोहीम, डॉक्टरांची रॅली, मानवी साखळी या पद्धतीनं गेल्या 15 दिवसात सोलापूरकरांनी डीजे मुक्तीसाठी केलेल्या आंदोलनाला आज अखेर यश आलं आहे. कर्णकर्कश डीजे विरोधात उमटणाऱ्या तीव्र प्रतिक्रियांमुळे गणेश विसर्जन मिरवणुकीपर्यंत सोलापूर जिल्ह्यात डीजे आणि लेझर लाईट शोवर बंदी घालण्यात आली आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी याबाबत आदेश जारी केला आहे. मुळात डीजेमुळे लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना होणारा त्रास तसंच त्यातून होणारे अपघात आणि जीवितहानी याबाबत अनेकांनी निवेदन देत बंदीची मागणी केली होती. इतकंच नाही तर नागरिकांनी सह्यांची मोहीम राबविली, तसंच मानवी साखळी व डॉक्टरांनी देखील रॅली काढत डीजे वाजविण्यावर बंदी घालण्याची मागणी केली होती. नागरिकांकडून देण्यात आलेल्या निवेदनांचा विचार करून जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं हा निर्णय घेतला. या निर्णयानुसार संपूर्ण जिल्ह्यात गणेशोत्सव संपेपर्यंत म्हणजे 6 सप्टेंबरपर्यंत डीजे वाजविण्यावर आणि लेझर लाईटचा वापर करण्यात बंदी घालण्यात आली आहे. सदर आदेशाची अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी काल जिल्ह्यातील सर्व प्रांताधिकाऱ्यांची व्हीसीद्वारे बैठक घेऊन आवश्यक सूचना देण्यात आल्या. संपूर्ण जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी यांनी आदेश काढले असले तरी सोलापूर शहराकरिता पोलीस आयुक्त स्वतंत्र आदेश जारी करणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी व्हीसीद्वारे सर्व प्रांत अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. आदेशाचे उल्लंघन झाल्यास संबंधितांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत.